शेवगाव शहरातील एका निर्जन ठिकाणी दोन जणांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याचं वृत्त समोर आलंय. शेवगाव शहरालगत आखेगाव रस्ता आणि जुना सालवडगाव रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या निर्जन ठिकाणी ही घटना घडली आहे. आणखी एकाची प्रकृती या प्रकरणात अत्यवस्थ असून त्याला नगरला उपचारासाठी हलवण्यात आलंय. रविवारी मध्यरात्री ही घटना घडल्याचं कळतंय. सकाळी फिरायला जाणाऱ्या लोकांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. या घटनेने शेवगाव तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दीपक रामनाथ गोरडे वयवर्ष पस्तीस आणि मंगल अनिल अळकुटे वयवर्ष बत्तीस अशी मृतांची नावं असून बाळू रमेश केसभट वयवर्ष अठ्ठावीस हा तरुण गंभीर जखमी झालाय. पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळे पथकासोबत घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान हे दुहेरी हत्याकांड अनैतिक संबंधातून घडल्याची परिसरामध्ये जोरदार चर्चा होती. दरम्यान पोलीस हत्येच्या कारणाचा शोध घेत आहेत. गेल्या महिनाभरात सतरा जून रोजी शहरातील विद्यानगर परिसरामध्ये माजी सैनिक आप्पासाहेब हरवणे यांच्यासह कुटुंबातील चार जणांची हत्या झाली होती. त्यातील तीन आरोपी पोलिसांनी जेरबंदही केले, तर दोन आरोपी अद्यापही फरार आहेत. या घटनेला महिना होत नाही तोच पुन्हा दुहेरी हत्याकांडाचा प्रकार शेवगावात उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या दुहेरी हत्याकांडाविषयी पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांनी अधिक माहिती दिली.
आज रोजी सकाळी आपल्याला शेवगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शेवगाव जे टाऊन आहे त्यांच्या जवळच एक घटनाची माहिती मिळालेली होती. त्या आधारावर या ठिकाणी पोलीसची टीम येऊन घटनाची खात्री केली असता असं दिसून आलेले आहे की या ठिकाणी एक दीपक रामनाथ कोरडे जे राहणार शेवगावचेच आहे आणि एक मंगल उरकुटे म्हणून महिला जे आहे ते दहीगावचे आहे, यांचे इथे डेड बॉडी मिळाली होती. तसेच एक जखमी बालासाहेब रमेश केसभट हे जे आहे ते जखमी अवस्थेत मिळाला होता. त्यांना आता वैद्यकीय उपचारसाठी अहमदनगरमध्ये नोबेल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आता सध्या ते अनकॉन्सस आहे आणि अनकॉन्सस असल्यामुळे त्यांच्या अजून काही स्टेटमेंट वगैरे होऊ शकलेले नाही. त्यांचे स्टेटमेंट झाल्यानंतर आपल्याला या गोष्ट घटनाबद्दल नक्की काय घडलेले आहे ते कळणार आहे. आता बाकी जे पोलीसचे तपास आहे ते चालू झालेलं आहे. पोलीसचे इथे सर्व टीम, सर्व वरिष्ठ अधिकारी इथे आलेले आहे आणि या घटना कशा प्रकारचे घडली हे सर्वबद्दलचे आपल्याला जे आहे पुढची माहिती काही वेळात मिळणार आहे.
News reporter Sandeep Dehadray, S N media, Shevgaon.